निवडणूक विभागाच्या वतीने घरोघरी मतदार चिठ्ठी वाटपाचा कार्यवाही सुरू झाली आहे. जिल्हाधिकारी मुंडे यांना पहिली चिठ्ठी दिली आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आज गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सकाळी दहा वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभा मतदान दिनांक तेरा मे रोजी होणार आहे. बीड लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे रोजी मतदान होणार असून घरोघरी मतदार चिठ्ठी वाटपाची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत यादी भाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णवचे बी एल ओ विलास वामन वीर आणि बीड तहसील कार्यालयातील कर्मचारी अनिल विद्यागर यांनी थेट बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांना त्यांच्या घरी जाऊन मतदार माहिती चिठ्ठी वाटप केली. त्यांच्यापासून या चिठ्ठी वाटपाची कार्यवाही सुरू झाली असून घरोघरी मतदार चिठ्ठी वाटप होत आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने आज गुरुवारी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे.